आपण जगातल्या सगळ्यात विशाल अशा लोकशाही राष्ट्राचे नागरिक आहोत आणि या लोकशाहीला मजबूत आधार म्हणजे कोण, तर आपले मतदान.
अठरा वर्ष पूर्ण करताच संविधानाने तुम्हा आम्हा सगळ्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, परंतु आजही ही नवी पिढी मतदानापासून दूर आहे. अर्थातच काय तर या नवमतदारांनी मतदार यादीमध्ये नावच नोंदवलं नसल्याचं समोर आलेलं आहे, अशी यादी सांगते. म्हणजे या नवमतदारामध्ये अर्थातच तरुणांनी, किती तरुणांनी आणि खरंच त्या तरुणांनी नाव मतदार यादीमध्ये नोंदवलं काय, हेच जाणून घेण्यासाठी आपण आज बाहेर पडणार आहोत. चला तर पाहूयात किती नवीन मतदारांनी, तरुणांनी मतदान यादीमध्ये नाव नोंदणी केलंय. चला,
तुलजेश कैलास खाडे.
काय चालू आहे सध्या कॉलेज वगैरे?
कॉलेजमध्ये सध्या नीटची तयारी चालू आहे, बारावी.
बरं बरं, मतदान केलेस का?
नाही ना.
मतदान यादीत नाव आहे?
नाही, मला झाले नाही अठरा वर्ष अजून.
बारावीला आहेस की अठरा वर्ष कसे नाही झाले?
दोन हजार सातमधला.
दोन हजार सात मधला आहेस.
मानव लांडगे.
बरं, कुठल्या कॉलेजला आहेस?
यशवंत.
कितवीला आहेस?
बारावी.
मतदान केलेस का?
नाही.
नाही केलं?
करायचंय.
बरं, यादीत नाव आहे का?
नाही, टाकायचंय.
माहीत आहे कसं टाकायचं ते?
नाही.
हां, यादीत नाव नोंदवायचं की नाही?
नाही. नोंदवायचं आहे की.
बरं, आपण अनेक ठिकाणी म्हणतो की रस्ते नाही आहेत, यासाठी पुढाऱ्यांना आपण म्हणजे की राजकारण्यांना जबाबदार धरतो, बरोबर?
हो.
मग जर करता आपण मतदानच केलं नाही तर आपण त्यांच्याशी बोलू शकतो का?
नाही की.
मग मतदान यादीत नाव नोंदवणार आहात की नाही?
हो, नोंदवणार.
त्याला मोबाईलवरून सुद्धा करता येते, माहिती आहे का तुला?
नाही, मोबाईलवरचं माहीत नाही.
काय वेबसाईट माहीत नाही?
नाही.
मी सांगू का?
सांगा.
हे बघ, ही वेबसाईट आहे voters dot E C I dot government dot in.
हां. हां.
ही वेबसाईटवर जायचं आणि मतदान मतदान यादीमध्ये आपलं नाव नोंदणी करायचं.
ये. हां.
कुठं राहायला कुठं आहेस?
राहायला नांदेडला.
बरं, आत्तापर्यंत मतदान केलंय?
नाही.
हां, यादीत नाव नोंदवलेलं आहे का?
नाही. यादीत नाव नोंदवायचं आहे, नाही नोंदवलं अजून.
कसं नोंदवतात माहिती आहे?
नाही.
नाही, माहीत बी नाही. सेतू केंद्रावर आपण नाव नोंदणी करू शकतो आणि त्यानंतर दुसरं कुठं नाव नोंदणी करू शकतो, माहीत आहे तुला?
नाही बाबा.
तर नाव नोंदणीसाठी दुसरी एक वेबसाईट आहे, आपण म्हणजे आपल्या मोबाईलवरून सुद्धा नाव नोंदणी करू शकतो. ही वेबसाईट आहे की voters dot E C I dot government dot in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आपलं नाव मतदान यादीमध्ये जरूर नोंदणी करा आणि मतदान करा. कुठला आहेस?
मी इथलंच हो, नांदेडला.
बरं, आत्तापर्यंत मतदान केलास का?
नाही.
हां,
आता तर अठरा प्लस झाली आपली.
अहो अठरा झालं म्हणजे की.
हां.
बरं, मतदान यादीमध्ये नाव नोंदणी केलास?
नाही नाही.
नाही केलास. कसं करतात माहिती आहे? हां, बरं, मी तुला एक लिंक देतो.
नाही माहीत.
जर मतदान यादीमध्ये जर करता नाव नोंदणी करायचं असेल तर ही लिंक आहे, ही लिंक आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पण सांगतो, स्क्रीनवर जी काही लिंक दिसते अर्थात voters dot E C I dot government dot in he G website आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सुद्धा तुमचं नाव मतदान यादीमध्ये नोंदवू शकता.
In in.
कुठं काय करता?
I I बीला ट्वेल्थला नीट.
I बीला बरोबर, सेम बॅचला.
हा, सेम बॅच.
आतापर्यंत मतदान केले का?
नाही, फर्स्ट टाइमच आहे आमचं.
मतदान यादीमध्ये नाव नोंदणी केले का?
हो, केली. आय बीच्या म्हणजे मॅसेज आला होता की दोन पासपोर्ट फोटो वगैरे तो दिले ते आम्ही आय बीतून फॉर्म भरला आहे.
हा, तुझं झालंय नाव नोंदणी?
झालंय हो, नाव नोंदणी झाली.
झालंय.
झालंय.
म्हणजे काय सरांनीच कसं कसं केलंय, काय तुम्हाला प्रोसेस वगैरे माहिती आहे?
प्रोसेस वगैरे काय सांगितलं नाही, दोन फोटो वगैरे द्यायला सांगितले होते आणि फॉर्म भरायला सांगितलं होतं.
हा, सांगितलं.
फॉर्म वगैरे दिला आम्ही, सबमिट केला आणि हे केलं.
काय कसं वाटतंय मग, कारण की येणाऱ्या याच्यामध्ये तुम्ही वोट करणार आहात, कसं वाटतंय?
आता हां, आता नवीन आहे, फर्स्ट टाईम. हमेशा आता फॅमिलीला बघत आलो आहे वोट करताना, आता आम्ही स्वतः करतोय, तो वाटते ना एक फिलिंग की हां, आता आम्ही पण थोडे मॅच्युअर मोठे झालो आहे बस.
कसं वाटत? अच्छा, मोठे झालंय.
हां हां,
तुला कसं वाटतंय आता तुम्ही नाव नोंदणी केलास, मतदान करणार आहे?
तसंच बरोबर. कळा कळायला की आता म्हणजे बस कोणाला वोट द्यायचं ते.
हा, बरं, कसं वाटतं आता तू येणाऱ्या इलेक्शनमध्ये पहिली बार म्हणजे फर्स्ट टाइम तू मतदान करणार आहेस, कसं वाटतंय एरी आतून?
मस्त वाटतं म्हणजे बरं तो कळत गेलं नाही आत्तापर्यंत काय अठरा वर्ष झालेत आता सध्या.
हा, अठरा वर्ष झाले कळते माणसाला.
झाले तर हो, म्हणजे थोडं कळ जास्त हे होते.
काय होते सांग सांग, बोल बिंदास बोल, बोल ना.
First time new.
First time द्यायला म्हणजे वोटिंग, आतापर्यंत दिली नाही कधी असं.
हा, दिली नाही.
हो.
ही जी नवीन मतदान यादीमध्ये यांनी नाव नोंदणी केलंय आणि म्हणून यांना आपल्या Namaste Nanded या चॅनलकडून छोटंसं गिफ्ट मिळतंय. हे खोलून दाखवा, नेमकं गिफ्ट काय, खोलून दाखवा.
NamasteNanded, NamasteNanded.
कसं वाटलं गिफ्ट?
मस्त आहे. आता याच्यात रोज मी बॉम्बे पाहून दूध पित.
कसं वाटलं गिफ्ट? कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं सर.
मस्त वाटलंय.
मी रोहिणी दुधारे.
अ, इथेच राहते का तू?
हो, Nanded.
अ, कोणतं कॉलेज?
यशवंत कॉलेज.
अ, मतदान नोंदणीमध्ये तुझं नाव आहे का?
हो, मी आताच क्लासतर्फे वोटर I डीसाठी फॉर्म भरलेला आहे.
आमच्या नमस्ते नांदेडच्या टीमकडून एक छोटंसं गिफ्ट देणार आहोत.
मतदान केलंय का आतापर्यंत?
नाही सर.
तू केलास?
नाही सर, मतदान यादीमध्ये नाव नोंदवलं आहे आता.
तू केलास का मतदान?
नाही नाही, अजून नाही.
यादीमध्ये नाव नोंदणी केलास?
हां, याच वर्षी आता नोंदवलं.
याच वर्षी केलाय. तुम्ही मतदान यादीमध्ये नाव नोंदणी केलात का सगळेजण?
हो, आय बीनं फॉर्म दिला होता.
दिला होता?
हो सर.
वा, आता तुम्ही नवीन मतदार म्हणून नाव नोंदणी केलं तुम्ही, बरोबर?
हो सर.
आणि येणाऱ्या काळामध्ये मतदान करणार आहात, वोट करणार आहात, कसं वाटतं तुम्हाला?
काही नाही, म्हणजे एक चांगलं वाटतंय, बट भारताचा जबाबदार नागरिक म्हणून एक आपला मतदान आपला अधिकार म्हणून एक भारताची जी काय आपली सत्ता आहे, सरकार येते, त्याच्यात आपला पण हिस्सा राहावं, काहीतरी डेव्हलपमेंट जसं की मेक इन इंडिया आहे, त्या सर्वांमध्ये आपला पण सर्व सहभाग राहिला पाहिजे. छान वाटतं एका प्रकारे.
मला सांगतोय की एक वेबसाईट आहे की voters dot E C I dot government dot in he website आहे आणि या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तुमचं नाव मतदान यादीमध्ये नोंदणी करू शकता. सांगाल मित्रांना तुम्ही तुमच्या?
हो, ठीक आहे सर, सांगू.
ही वेबसाईट आमच्या Namaste Nanded यांच्या या चॅनलच्या बायोमध्ये भेटेल तुम्हाला आणि स्क्रीनवर पण दिलेली जी लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव मतदान यादीमध्ये नोंदवू शकता. सगळी मंडळी जी आहे ती तरुण मंडळी आहे आणि यांनी नाव आपलं मतदान यादीमध्ये यांनी आपलं नाव नोंदवलं आहे, त्यामुळं आपल्या Namaste Nanded या चॅनलतर्फे त्यांना एक छोटंसं गिफ्ट देण्यात येते. या सगळ्यांनी मतदान यादीमध्ये नाव नोंदणी केलंय.
Namaste Nanded.
जर तुम्हीही तुमचं नाव नोंदणी के मतदार यादीमध्ये नाव नोंदणी केलं नसेल तर W W dot voters dot E C I dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं नाव नोंदणी करू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Namaste Nanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.